सोलापूरकरांसाठी अत्याधुनिक नेत्रसेवेचे नवे दालन उघडले जाते आहे. पीबीएमचे HV Desai I hospital, Pune आणि संकरा I foundation USA यांच्या सहयोगातून खेड बार्शी रोड इथं तब्बल 54,000 चौरस फुटांमध्ये साकारलेले शंकरशेठ साबळे I hospital लवकरच सुरू होत आहे. 25 नोव्हेंबरच्या उद्घाटन सोहळ्यास संकरा I foundation USAचे विश्वस्त दिव्योगी पटेल हे प्रमुख पाहुणे, तर कल्पतरू फाउंडेशनचे अमोल कुलकर्णी व प्रतिभा बाचल सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती चेअरमन नितीन देसाई यांनी दिली आहे. या हॉस्पिटलसाठीची जागा उद्योजक कुमार कराजगी यांनी दान केली असून दाते सुधीर साबळे व कुटुंबियांचे मोलाचं योगदान आहे. प्रारंभी नेत्र तपासणी, निदान सेवा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुरू होणार आहेत. पुढील काळात सेवा टप्प्याटप्प्यानं वाढवल्या जाणार आहेत. सोलापूरमध्ये जागतिक दर्जाच्या नेत्रसेवेचा नवा अध्याय सुरू होत असल्याचा आनंद नागरिकांमध्ये व्यक्त केला जात आहे.
सुधीर साबळे. माझ्या वडिलांच्या नावाने हे ना हॉस्पिटल चालू केलेले आहे आणि गेले 20 वर्ष मी या हॉस्पिटलशी, ब्लाइंडमॅन असोसिएशनशी संबंधित आहे आणि तिथलं काम देखील आम्ही करतच असतो. त्यात या सोलापूरचा माझा जुना संबंध असल्यामुळे वडिलांच्या नावाने काहीतरी व्हावं अशी इच्छा होती. त्यामुळे आम्ही हे हॉस्पिटल केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे चांगलं चालणार आहे याची मला खात्री आहे, कारण आजपर्यंत माझा अनुभव आणि एकंदर आमची कार्य करायची पद्धत याबाबत आम्ही कॉन्फिडंट आहोत. आम्हाला त्याचे नक्कीच आम्ही चांगलं सक्सेसफुल होऊ आणि
8.5 lakh surgery.
8,50,000 आम्ही सर्जरी आजपर्यंत केलेल्या आहेत.
5.2 crore lakh free.
तर त्याच्यात 5 लाख फ्री आहेत. तसंच प्रमाण इथे देखील होणार आहे आणि ते नक्कीच होईल. आत्तापर्यंत आम्ही 1100 केलेले आहेत फ्री इथे आणि जवळजवळ 49 बेडचं आम्हाला हॉस्पिटलची परमिशन मिळालेली आहे. त्याप्रमाणे हे चांगलं चालणार आहे याची मला खात्री आहे. धन्यवाद.
सोलापूरचे सगळे आमचे बंधूंना, भगिनींना पुन्हा ब्लाइंड तर्फे मी नमस्कार करतो. फार आनंद आहे की आम्ही सोलापूरमध्ये एक मोठी चांगली I hospital उभी केलेली आहे. त्याचं उद्या त्याचं इनॉग्रेशन आम्ही करणार आहे आणि इनॉग्रेशन करता करताना आमचं ते वास्तू झाल्यानंतर आम्ही आजपर्यंत 1100 सर्जरी तर ऑलरेडी फ्री केलेली आहे आणि त्या हिशोबाने आम्हाला सोलापूरकरांचं सहकार मिळणार आहे. तर त्या हिशोबाने आम्ही चांगलं काम वाढवत जाऊ. ती आम्हाला सगळ्याला एक कॉन्फिडन्स आहे की आम्ही ते करू शकू. आपल्या सगळ्यांना धन्यवाद.
मी doctor Rahul Deshpande, chief medical director, HV Desai I hospital, Pune आणि सोलापूर. आम्ही इथे मेनली मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे लार्ज प्रमाणामध्ये चांगल्या क्वालिटीच्या, आधुनिक पद्धतीच्या लेन्सेस घालून करणार आहे आणि पुढच्या फेजमध्ये जसं रेटिनल सर्जरीज, तिरळेपणाच्या सर्जरीज, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, कॉर्नियावर डिसिजेस, त्याच्या ऑपरेशन्स, अशा प्रकारचे हे आम्ही पुढे काम वाढवणार आहे. पण मेनली पहिल्या टप्प्यामध्ये मोतीबिंदूवर आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहे, कारण डोळ्यामध्ये जर पाहिलं तर 80% हा मोतीबिंदूचा प्रॉब्लेम असतो लोकांचा. तो आधी आपण आणि गोरगरीब जनतेसाठी हे मेन हॉस्पिटल आहे. आपल्याला मेन रुरल एरियामध्ये ज्यांना गरज पाहिजे आणि ज्यांना आधुनिक ट्रीटमेंट पाहिजे, अशा पद्धतीची ही ट्रीटमेंट आपण या हॉस्पिटलमध्ये घेणार आहे. ते मेन एम ऑब्जेक्टिव्ह आपलं या संस्थेचं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही स्टेट ऑफ आर्ट कॅटरॅक्ट सर्जरीकडे पहिल्या वर्षी तरी आम्ही हे कॉन्सन्ट्रेट करू. बाकीच्या जे सर्व्हिसेस आहेत, आपल्याला पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट्स आहे, ते आपण पुणे सोलापूर काही फार लांब नाही, 3 तासात माणूस येतो. तर आपण हे सगळे पेशंट्स पुण्याला पण ट्रान्सफर करून आपण शस्त्रक्रिया करू हायर लेवलची आणि पुढे वर्षाच्या 1-2 वर्षांनी हे बाकीच्या सर्व्हिसेस पण आपण या हॉस्पिटलमध्ये इथे सुरू करायचा आपला उपक्रम आहे. धन्यवाद.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे दुसरे वर्ष असून बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटे या गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडणार आहे. तरी नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण अगत्य येण्याचे करावे, असे आवाहन प्रतिष्ठानचे संस्थापक आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी केले आहे. स्थळ: स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर जवळ, सोलापूर. अक्षता वेळेवर संपन्न होणार असल्यानं सर्वांनी किमान 15 मिनिटे आधी मंडपात येऊन स्थानापन्न व्हावे ही विनंती.